तर बघा, आता संध्याकाळच्या 9 वाजल्यात आणि आता आम्ही चाललोय केक आणायला. आता म्हणसान कोणाचा बर्थडे, पूजाताई केक आणायला का चालल्यात म्हणून. का तर बघा, उद्या ह्यांचा बर्थडे, उद्या 4 तारीख. म्हणजे आज आम्ही रात्रीच 12 वाजता केक कट करणार. त्यांना काही माहिती पण नाही आणि फक्त आत्यांना माहिती आहे. आत्यांना आम्ही सांगितले केक आणायला चाललोय. आत्या सगळी लेकरं घेऊन गेल्यात, तर म्हणलं ह्यांना केक आणून 12 वाजता हे करावा. का तर मी कधी मागच्या बड्डेला केक आणला होता, मध्ये तर बड्डे केलाच नाही ह्यांनी. म्हणलं आता रात्री 12 वाजता हे करावं. का तर म्हणलं ह्यांना असं काय तर घ्यावं वस्तू, पण मला पण कळाना नेमकं काय घेऊ काय घेऊ. अगोदर म्हणलं होतं हातातलं वॉच घ्यावं, परत म्हणलं नको, मागाशी गेलो होतो आम्ही आणि त्यांनी पण आमच्या सोबत होतं, त्याच्यामुळे म्हणलं ह्यांना लगेच कळत, त्याच्यामुळे ह्यांना नाही असं कळलं पाहिजे असं म्हणून आता घरापासून पण आम्ही लांब आलोय आणि आता चौकात चाललोय लांब तिकडं केक शॉपला.
लय लांब आहे.
कधी आम्ही तिथे येड बनवली होती बघा, तिथं जायचंय केक आणायला. तर चला आता आपण जाऊ दुकानात चालत चालत, का तर ह्यांनी पण नाहीत घरी, ह्यांनी पण गेलेत बाहेर कुठं. तर म्हणलं त्यांनी यायच्या आधी जावं. स्वयंपाक पण झालाय माझा, म्हणूनच मी चालले. तेव्हा त्यांनी मला जाऊ दिलं नाही तर मला म्हणलं असं स्वयंपाक करायचं आणि कुठं चालली, तर त्यांना पण सांगितलं, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर चला आपण जाऊ आता केकच्या दुकानात. तर आता आम्ही चालत चालतच चाललोय, गाडी पण नाही, आपा पण गेलेत कामावर, ह्यांनी पण बाहेर कुठं तर गेलं, म्हणून आपल्या सीटून मी रेपराईट करत चालले. शंभू बसले जेवत, शंभूला पण नाही सांगितलं आणि ताईंना पण मी काही बोलले नाही, ताई पण बसलेत ब्लॉग एडिट करत. म्हणलं आता सिटी पण आहेत माझ्यासोबत, त्याच्यामुळे आपलं म्हणलं चालत चालत जावं आणि चालत चालत पटकन घेऊन यावं. ह्यांनी यायच्या आधी झालं पाहिजे, हा तर ह्यांनी पुढं तर आले तर माझा पचकाच व्हायचा. सक्सेस होत आहे का माझा प्लॅन बर्थडेचा?
दम लागलाय.
तर बघा आम्ही चालत चालत आता केकच्या दुकानाजवळ आलोय. आता केक घ्यायला मी पहिल्यांदाच आले असं स्वीटी म्हणल्या म्हणून मला, आणि त्यांचा पण मला सपोर्ट मिळाला आणि माझा पण, त्याच्यामुळे आता आम्ही केक घेऊन जाणार आहेत घरी. तर चला आता केक घ्यायला आपण बघू कुठला घेताय कुठला नाही ते.
पार चौकात आलोय आम्ही इकडं, मेन चौकात, सिटी चौकात,
फार रस्त्याला मेन चौकाला, पण काय नाही काय माहिती, त्यांना फोन करून सांगू नाही का तर ती पण ओळखीची त्याच्यामुळं.
केक कॉर्नर मस्तपैकी. तर मामीला म्हणलं आपण रेड वेल्वेट घेऊ, बघू मामीला जसं आवडेल तसा.
तर बघू, आणखीन फायनल तर काही केलेलंच नाही, कुठला घ्यायचंय कुठला नाही ते. तर बघू आपण कुठला घ्यायचं कुठला नाही, चॉईस करू केक.
हा चला.
तर बघा इथं केक भरपूर आहेत आणि मला कन्फ्युज झालं कुठलं घेऊ कुठलं घेऊ म्हणून. आता इथं भैया आहे, त्या भैयाला मी विचारणार केक कुठले चांगले तुम्हाला सांग भैया ह्याच्यामध्ये.
हाय, मी पण तुमची फॅनच आहे. ओ गॉड, मी तुमचे व्हिडिओ बघते. तर मी आता ना ही रेड वेल्वेट फायनल केलाय, तर मामीला आवडतं का नाही काय माहित. मामी छान आहे, घ्या हे.
तर आता बघा मी केक घ्यायला कन्फ्यूज आहे का तर म्हणलं ही घ्यावा का रसमलाई घ्यावा, ती दोन्हीपैकी मला कळा नाही. विचारलं चव कुठली जास्त भारी, तर रसमलाईची. तर आणखीन पण मी कसं ह्याच्यामध्येच आहे, कुठला ही घेऊ का ही घेऊ. सिटी गाडीत म्हणतात ही घ्या मामी, नाहीतर ही घ्या.
नाही, मी म्हणलं रेड वेल्वेट घ्या, तर माझ्या मध्ये रसमलाई घेऊ, तर चांगलं आहे ना, चालते ना, घेऊ ना मग रसमलाई घेऊ.
घ्यावं मला नाही घेऊ.
नाही घेऊ, नाही घेऊ, रसमलाई घेऊ.
तर बघा फायनल आम्ही घेते रसमलाई. बस का?
हा चला ओके. हा
मामी म्हणलं चॉकलेट आणू.
ही पॅक करा रसमलाई.
रसमलाई ना
हो
आता केक वर नाव टाकायचे.
का हा घ्यायचा ब्लॅक फॉरेस्ट बटरस्कॉच.
तर आता फायनली आम्ही केक इथे घेतलाय आणि आता आम्ही चाललोय घरी. आणि बघा असं मला सुट्टीनी नाव ही करून दिले, काय म्हणतात हा.
कारभारी.
तर केक आता आम्ही झाकून घेतलाय का तर ताईंना सांगितलं ना.
<laughs>
घरी आता आम्ही पोचले. आता मी याला डायरेक्ट फ्रीज मध्ये ठेवणार. बघू कोण कोण काय काय बोलतंय ती दाखवते तुम्हाला. ताई मला खोळ त्यांनी जास्त खोटं बोलली म्हणून, त्यांना मी पहिल्यांदाच खोटं बोलली. तर चला आपण जाऊ घरात.
चला
आता घरातले काय करतात
घरात तर काय आवाज आहे ना लेकरांचं, त्याला चोरून करतोय होय तवा, फक्त सरप्राईज म्हणते त्याला. आलो आलो. अरे वा, रस्ता साफ है हमारा तो कोणी सुद्धा नाही.
केक कुठं ठेवायचा?
ह्याच्यात ठेवा, ठेवा सध्या ह्याच्यात ठेवा, मग परत विचार करू.
हो पण शेजारच्या काकू किती वाजे दाव्यास कितीपर्यंत जागे असतात काय माहिती.
काय माहित, चला आपलं फ्रीज आहे, पण विषय काय माहिती का, मामाला कळून देते नाही, त्यामुळे आपल्याला शेजारच्या नाही चालतंय.
बघू का मी काकू आहेत का बघते शेजाऱ्यांच्या. तर बघा आता घरातल्या फ्रीज मधला काढून शेजारच्या काकूंकडे दिलाय ठेवायला. त्या म्हणल्या 12च्या तुला देते केक, जिथनं सोपा पडन तिथनं देते, मागणं गेलं तिथं नाहीतर पुढच्या दारातनं. तर ताईंला काय माहित नाही केक आणलाय म्हणून, तर ताईंला पण सांगते मी केक आणलाय म्हणून. फक्त आईला माहिती. आत्या गेल्यात लेकरं घेऊन कुठे गेल्यात काय माहिती. तर चला आत्या आल्यानंतर दाखवते. हे बघा ताई आल्या पुन्हा. कुठे गेलता मग?
कुठं फिरतायत तुम्ही? मी तुला म्हणलेलं मी गणपतीकडे.
मी कुठं होती? इथंच होते की.
कुठं होती?
ठीक आहे, इथं आम्ही घरी आलो.
आम्ही तिथं बघितलं बारामती क्लब पशी, तिथं क्लब पशी आम्ही किती वेळ बसलो माहितीये का?
किती वेळ?
लय वेळ, अर्धा तास बसलो आम्ही तिथं.
आम्ही घरी कधीच आलो.
आणि आम्ही बसलो तिथंच, म्हणलं तुम्ही त्या गणपतीच्या त्या साईडने लॉंग रस्त्याने याचा किंवा मधनं याचा. उशीर बसलो बसलो क्लब पशी आलो उठून.
मी आत्याला गेली विचारायला ताई आल्या का म्हणून.
आई तिकडच आहे अजून.
हा ठीक आहे, मी पेवड्याला घेऊन आले.
किती वेळ झालं?
तर मी ताईंना म्हणलं बारामती क्लब पशी, ताईंना तर माहितीच नाही झालं. येते वरती मी उघडते दार.
<laughs> काय खरं नाही.
तर सांगते आता पिवडीला मी पहिल्यांदा झोपवते. ताई मोबाईल बघताय व्हय?
हा.
काय मालिका बघत बसला माझ्यासारखं?
अगं मला ती मॅडम सर मालिका आवडते ग बघायला.
बरे 2 मिनिटं स्टॉप करा की तुमची मालिका.
हा.
काय त्यांचा बर्थडे काय करायचंय का नाही?
काय उद्या करायचा बर्थडे.
उद्या वे?
हा.
आज रात्री 12 वाजता.
काय करायचं?
काय करायचं तेच विचारावं म्हणलं तुम्हाला.
केक कापायचा?
काय करायचं?
काय सरप्राईज प्लॅन तर काय केला नाही. आम्ही दुपारी तिकडंच होतो. तिकडून आल्यावरती गेम घेतला, गेम घेतला, तात्या गेला बाहेर, आपलं चाललंय स्वयंपाक इकडं तिकडं.
तीच म्हणलं आता ताईंना विचारावं काय करतात काय नाही.
काय करायचं?
हम्म.
केक कापायचं म्हणलं तर जाऊन आणावं लागेल.
हम्म.
हम्म?
हम्म.
तात्या घरी नाही तर मग जाऊन आणायचं ना.
आणायचा.
हा. मग अशी मग इकडं राऊंड मारायला जाऊस तर आपण इकडे गेलो असतो ना चौकात.
आम्ही केक घेऊन आलो, तुम्हाला माहिती आहे का?
खरं काय?
मग.
कुठनं आणला?
हा.
कुठनं आणला?
केकच्या दुकानात.
या साईडला केकचं दुकान आहे इकडं.
कुठं? आम्ही त्या साईडला गेलोच नाही.
मग मी तुला फोन करून विचारलं आम्हाला यायचंय कुठं तू, काय म्हणली?
<laughs> सॉरी बर का ताई, मला
हा, क्लब कशी म्हणली का नाही? हा? मी बाया येड्यावडी तिथं वाट बघत इकडून असं गेलो गणपतीच्या मंदिराकडनं, तिथं आता इकडून या रस्त्याला बघतो, या रस्त्याला त्याला इकडं कुठंच दिसना तुम्ही चौकात. आम्ही उशीर ते क्लब समोर बसलो बसलो आणि उठून आलो ये नाही तर म्हणून. कुठे गेलतात?
आम्ही केक आणायला गेलतो, तुमचा फोन आलता का?
हा.
तेव्हा मी केकच्या दुकानात होते.
मग आम्हाला म्हणले असते आम्ही पण आलो असतो ना. हा? आम्हाला बसवलं घरातून, स्वतः गेलात निघून.
<laughs> म्हणलं तुम्हाला तुम्ही खवळायचं म्हणून सांगितलं.
खवळायचं काय, उलट आले असते ना मी. हा?
<laughs> तुम्ही खवळायचं म्हणून सांगितलं नाही तुम्हाला. म्हणलं आता सांगावा, मनातच राहीना माझ्या काही. <laughs> तुम्हाला माहिती मी तुम्हाला.
मी तरी फोन करून विचारलं, बोलले तर नाही म्हणलं. आताच म्हणली होती क्लब कशी, आम्ही लगेच इथून टर्न मारून आलो, बघतो इकडं तर कुठंच दिसेना.
आत्या बघतात बघा फ्रीज मध्ये केक.
दिसला का?
हाय का? दिसला का आत्या?
नाही दिसला.
काका आता सगळं चाळायला लागले. तेवढ्याशा केक बसतो का हो आत्या?
कुठं ठेवलंय असं लपून तरी? फ्रीज मध्येच आहे का?
ताई.
फ्रीज मध्येच आहे का ते?
फ्रीज मध्येच आहे.
पण शेजाऱ्याच्या.
पण आपले नाही.
मग मला काय हुडकायला आला होता?
तात्या आला की पहिलं फ्रीज उघडणार आहे की ग, पाणी प्यायला येणार आहे ती.
म्हणून म्हणलं हुडकायला लागलं. म्हणजे गपचूप गिफ्ट द्यायचं होय.
डायरेक्ट 12 वाजता.
आता किती वाजले त्या?
हा, गपचिप गिफ्ट द्यायचं.
आता किती वाजले?
10:30, 10:30.
अहो टायमिंग आहे तुमची, एक झोप
अरे हो, 10:15, 10:30 पण नाही, 10:15.
तर एखादं ही लावा, काय म्हणतात त्याला,
तवर झोप होईना. काय
अलाराम पिक्चर लावायचा.
पिक्चर लावा. हा, पिक्चर लावून झोपा.
मला वाटलं अलाराम लावा म्हणते.
आला राम, तुम्ही एकदा झोपले उठायचं नाही.
वरती जाऊ पीसी पिक्चर बघत बसू.
तिथं कुंभकर्णाच्या आलं तर अजिबात उठायचं नाही.
नाही, मी झोपणार नाही, मोबाईल बघत बसणार.
वरती त्याच्या बघत बसल्या मामा
एक पिक्चर लावला का नाही मग ते पिक्चर जाते मग 2-2.5 तास.
नाही नाही, शंभू आल्यात.
लिया.
शंभू शंभू. आता गोळी खाल्ली का?
गोळी खाल्ली का ग?
हा.
खाल्ली.
मामा कुठे येतं?
बाहेर गेलेत.
नाही तर आलं, गेट पण लावलेलं या. मला मागाशी वाटलं गाडी आली आपली, खाली पार्किंग मध्ये आवाज येत होता, पण फॅनचा ते येत होता.
हा, पण तिकडं महाग आहे आवाज गाड्यांचा. जेवण केलं का?
चला <laughs>
गोळी खावा म्हणजे दुखायचं राहील.
खाल्ली म्हणतोय की. चल मी इथं मोबाईल,
तर चला आता आम्ही मोबाईल लावते मी चार्जिंगला.
मी इथंच आहे, मोबाईल बघत बसते, झोपत नाही.
बरे मिस कॉल हा ना.
चार्जर माझा फक्त तेवढा खाली द्या आणून. नाही बॅगेत, गाडीत बॅग गाडीतच आहे आणि चार्जर बॅगेत आहे.
अरे देवा, चार्जिंग बघा टिकून.
पिल्याचा चार्जर आहे की.
हा, तर चला, माझ्या चेहऱ्यावर तर वाटलंच असेल तुम्हाला. तर मी आता केक ठेवलाय फ्रीजमध्ये. तर 12, आता रात्रीचे 12 वाजले, ह्यांनी काय आलेच नाहीत बघा, बाहेर गेले ते. कधी येतात काय माहीत नाही मला पण. तर चला, मी ब्लॉगचा इथंच करते. सगळ्यांना बाय आणि गुड नाईट आणि गुड मॉर्निंग.